14 जानेवारी 2026ला मकर संक्रांत आहे. मकर संक्रांतीला पतंग का उडवतात? हा फक्त खेळ आहे की त्यामागे काही शास्त्रीय कारण दडलंय? मंडळी नमस्कार, मी Astroguru डॉक्टर Jyoti Joshi मकर संक्रांत विशेष मालिकेत आजच्या दुसऱ्या भागात आपलं मनापासून स्वागत करते. पहिल्या भागात आपण संक्रांतीचं पौराणिक महत्त्व, ज्योतिषशास्त्रानुसार ग्रहांचा व्यक्तीच्या जीवनावर होणारा प्रभाव कमी करण्यासाठी काही उपाय सांगितले होते. हे उपाय घरातील कोणत्याही व्यक्तीला करता येण्यासारखे होते. पण राशीनुसार संक्रांत सणाच्या दिवशी ग्रह ताऱ्याचा वेगवेगळा प्रभाव पडत असतो. त्यासाठी प्रत्येक राशीच्या व्यक्तीने कोणते उपाय करायचे आहे हे उपाय देखील आपण पुढील भागात सांगणार आहोत. त्यामुळे तो भाग पाहण्यासाठी आपण संक्रांत विशेष ही व्हिडिओ मालिका पाहत राहा आणि Astroguru डॉक्टर Jyoti Joshi या यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा. तसंच आपले मित्र, नातेवाईक यांना लिंक शेअर करा. आपण चॅनल सबस्क्राईब केल्यास आपल्याला सर्वात आधी पुढील भागांचं नोटिफिकेशन मिळेल, ज्यामुळे आपल्याला संक्रांत मालिका अखंडित बघता येईल. संक्रांत म्हटली की आपल्या डोळ्यासमोर येतो तो पारंपरिक रंगबिरंगी पतंग उडवण्याचा उत्सव. घरातील लहान थोर मंडळी आपल्या छतावर जाऊन सकाळ संध्याकाळी पतंग उडवतात. पण पतंग उडवणे हा केवळ खेळ आहे की त्यामागे काही शास्त्रीय कारण आहेत हे आपल्याला माहीत नसेल तर आजच्या संक्रांत विशेष मालिकेत आपण ते समजून घेणार आहोत. संक्रांतीनंतर सूर्यदेव Uttarayan प्रवेश करतात. या काळात पृथ्वीवर पडणारे सूर्यकिरण हे सौम्य आणि आल्हाददायक असतात. तसंच ते व्यक्तीच्या आरोग्यासाठी, त्वचेला पोषक ठरतात. आपण जेव्हा सकाळी किंवा सायंकाळी पतंग उडवतो तेव्हा आपलं शरीर कोवळ्या उन्हात असतं, त्यामुळे शरीराला गरजेचा असलेला Vitamin D हा घटक मिळतो. आपण जेव्हा पतंग उडवतो तेव्हा हात, मान, डोळे या अवयवांचा व्यायाम होतो. नेहमीच्या जीवनात आपण या अवयवांकडे फार लक्ष देत नाही, पण खेळाच्या माध्यमातून नक्की व्यायाम होतो. आपल्या पूर्वजांनी वेगवेगळ्या खेळांच्या माध्यमातून आरोग्य सुदृढ राहण्याचे खेळ सुचवले आहे. पतंग हा खेळ देखील त्याचाच एक भाग आहे असं मानलं जातं. पतंग उडवताना आपण नेहमी वर पाहतो. जेव्हा आपण आकाशाशी जोडले जातो, ही क्रिया एवढी साधी, सोपी आणि सहज नाही. आपण जेव्हा आकाशात पाहतो तेव्हा वायू तत्व सक्रिय होतं आणि आपण आपली नेहमीची चिंता विसरतो. माणसाचं मन हलकं होतं, मनातील नकारात्मक विचार खाली गळून पडतात आणि म्हणून संक्रांत सणाच्या दिवशी माणसाला प्रसन्नता लाभत असते.
पतंग उडवण्याची क्रिया जशी शरीर आणि मनावर सकारात्मक परिणाम करते, तसंच पतंगाच्या वेगवेगळ्या रंगात देखील काही अर्थ दडलेले आहेत. आकाशात संक्रांत सणाच्या दिवशी आपल्याला वेगवेगळ्या आकर्षक रंगाचे पतंग उडताना दिसतात. त्या रंगांना तेवढंच महत्त्व आहे. लाल आणि केशरी रंगामुळे सूर्य आणि मंगळ ग्रह माणसाला ऊर्जा प्राप्त करून देतात. पिवळा ग्रहामुळे गुरु ग्रह ज्ञान देतो. हिरव्या रंगामुळे बुधदेव संतुलन कायम ठेवण्यास सहकार्य करतात. निळ्या रंगामुळे Shani Dev संयम ठेवायला भाग पाडतात. पांढऱ्या रंगामुळे चंद्रग्रहाची शीतल शांती लाभते. असे रंगबेरंगी पतंग आणि रंगाचा जीवनावर प्रभाव असतो. त्यामुळे संक्रांत सणाला पतंग उत्सवाचं महत्त्व असतं. आपण पतंग जेव्हा आकाशात उडवतो तेव्हा तो नुसता पतंग नसतो, तर तो आपल्या मनाला उंच नेतो, आपल्या मनातील ओझं कमी करतो. म्हणून संक्रांतीला पतंग उडवणं हा केवळ खेळ नाही, तर आरोग्य, वायुतत्व, ग्रह, ताऱ्यांचा सकारात्मक परिणाम जीवनात घडवून आणण्याचा एक सुंदर काळ असतो. पतंग उडवा, पण आपली आणि आपल्यासोबत उत्साह साजरा करणाऱ्यांची काळजी घ्या. संक्रांत सणाविषयी शास्त्रीय माहिती समजून घेताना आपल्या मनात काही संकल्पना किंवा शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये अवश्य मांडा. Astroguru Dr Jyoti Joshi या चॅनलला सबस्क्राईब करा. संक्रांत सण आणि त्याची शास्त्रीय पारंपरिक माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी व्हिडिओची लिंक शेअर करा. धन्यवाद. पुन्हा भेटूया संक्रांत विशेष या व्हिडिओ मालिकेत.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.